महाराष्ट्राच्या आणि देशाच्याही राजकारणात वेगळे रंग भरणारा हा मतदारसंघ आहे. यंदा मात्र बारामतीची ही माती काहीशी बावरलेली आहे. बारामतीमधले मतदार बुचकळ्यात पडलेत, कारण ज्या मातीनं फक्त आणि फक्त पवारांच्या माथी विजयाचा गुलाल लावला, त्या बारामतीकरांनी फक्त ज्या बारामतीकरांनी फक्त पवारांच्याच गळ्यात विजयाचे हार घातले, त्याच पवार घराण्यामध्ये पहिल्यांदाच सर्वात मोठी राजकीय फूट पडली आहे. Supriya Sule आणि Ajit Pawar नात्यानं बहीण भाऊ, आतापर्यंतच्या राजकीय प्रवासात म्हणाल ते एकमेकांची ढाल. मात्र आता याच ताई आणि भावानं एकमेकांच्या विरोधात राजकीय तलवारी उगारल्यात. ज्या मैदानामध्ये दादा सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी उतरायचे, ज्या मैदानामध्ये दादांनी ताईंच्या विजयासाठी जीवाचं रान केलं, आज त्याच मैदानात Supriya Sule विरुद्ध Ajit Pawar व्हाया sunetra pawar असा वाद रंगू लागलाय. पाहूया हा special report.
So if Dada's Amitabh Bachchan of Maharashtra politics, what's wrong with that?
Out पहिला माझा आहे, नंतर त्यांचा हक्क आहे. पहिला हक्क माझा आहे.
अर्थात हे सगळं आता जुनं झालं. गेल्या काही महिन्यांमध्ये पुलाखालून बरंच पाणी गेलंय. दादांनी बंड केलं, भाजपसोबत सत्ता स्थापन केली आणि सुरू झाला दादा विरुद्ध ताई असा संघर्ष.
काय आम्ही आम्ही कुणाच्या पोटी जन्माला आलो नाही, ही चूक आहे आमची. आता जर वय जास्त झालं, ब्याऐंशी झालं, त्र्याऐंशी झालं, तुम्ही कधी थांबणार आहात का नाही?
आमच्यावर करा काही करा, पण बापाचा नाद नाही करायचा.
पक्षासोबतच कुटुंबातही फूट पडली. जे कालपर्यंत एकमेकांचं कौतुक करत होते ते आज मात्र एकमेकांविरोधात उभे ठाकले. ज्या कामाचं दादांकडून एकेकाळी कौतुक व्हायचं, बहिणीसाठी ज्या मैदानात दादा प्रचारासाठी उतरायचे त्याच मैदानातून दादांनी बहिणीवर टीकेची तोफ डागली आहे.
वरवर आपण राजकारण करत नाही, नुसत्या सेल्फी काढत आपण फिरत नाही, आपण त्याच्या संदर्भामध्ये कामच करून त्या बाबतीमध्ये दाखवतो. नुसता माणूस व्यक्ती निवडून देऊन काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषणं करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती.
अजितदादांच्या टीकेवर जितेंद्र आव्हाडांनी चोख प्रत्युत्तर दिलंय.
चार वेळा उपमुख्यमंत्री पद मिळालं ते फक्त आणि फक्त साहेबांमुळे मिळालं. हे निदान उपकार तर मनात ठेवा, कृतज्ञता तर व्यक्त करा. इतका कृतज्ञ माणूस महाराष्ट्राच्या राजकारणात जन्मलेलाच नाहीये.
इतका कृतज्ञ, आणि परत त्याला रक्ताचं नातं जोडायचं. मी तुमच्या भावाचाच मुलगा होतो ना. अरे तू त्यांच्या भावाचा मुलगा होता म्हणूनच उपमुख्यमंत्री झालास. तू त्यांच्या भावाचा मुलगा होता म्हणूनच तुला सगळं माफ केलं. आमच्यासारख्या मागास जातीचा जितेंद्र आव्हाडने असं काय केलं असतं ना, आमच्या मागच्या भागावरती लात मारून आम्हाला हाकलून दिलं असतं.
खरं तर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांसाठी आगामी निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. त्यामुळेच दोन्ही गटाकडून मतदारांना आकर्षित केलं जात आहे.
मी पुन्हा सांगतो की काही काही जण थोडंसं भावनिक करण्याचा प्रयत्न करतील. भावनिकनी रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही, भावनिक होऊन कामं होत नाही.
आता मतदार राजा कुणाला पसंती देतो हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. पण तोवर दादाताईमधल्या संघर्षाचं दर्शन उभ्या महाराष्ट्राला होईल हे नक्की. जयदीप मानेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Baramati.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.